नवऱ्याला प्रयागराजला येता आलं नाही म्हणून बायकोने व्हिडिओ कॉल लावला आणि पुढे जे केलं ते पाहून पोट धरून हसाल. महाकुंभ मेळ्याचा आता समारोप झाला आहे. गेल्या एका महिन्यात महाकुंभमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी जगभरातील भाविक येऊन गेले. सोशल मीडियावर महाकुंभ मेळ्यातील लाखोंचे व्हिडिओ व्हायरल सुद्धा झाले. त्यात पुन्हा एकदा एका महिलेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, जे पाहून प्रत्येक जण पोट धरून हसत आहे. नक्की काय घडले ते पाहण्यासाठी व्हिडिओ एकदा पहा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला महाकुंभमध्ये त्रिवेणी संगमावर आलेली असते. मात्र काही कारणांमुळे तिच्यासोबत तिच्या नवऱ्याला येता आले नाही. मात्र त्रिवेणी संगमात पवित्र स्नान त्याचे चुकू नये म्हणून त्या महिलेने नवऱ्याला व्हिडिओ कॉल केला आणि फोनच थेट त्रिवेणी संगमात बुडवला. अशा हटके पद्धतीने महिलेने नवऱ्याची महाकुंभमध्ये पवित्र स्नान करण्याची इच्छा पूर्ण केली. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. स्वातिक बारा या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ अपलोड करून कॅप्शनमध्ये आपल्या देशात खूप हुशार लोक आहेत असं मजेशीर वाक्य लिहिलं आहे. व्हिडिओला आतापर्यंत लोकांनी हजारो लाईक्स केले आहेत, तर लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळालेले आहेत. शिवाय व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी वर्गातून अनेक प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. महाकुंभमधील महिलेचा हा व्हिडिओ लोकांनी पसंतीला आलेला आहे. त्यातील एका युजरने अशी कमेंट केली आहे, धन्य झाले मी हा व्हिडिओ पाहून. तर दुसऱ्या युजरने कमेंट केली, कुठून येतात असे लोक? तर तिसऱ्या युजरने कमेंट केली आहे, पुरस्कार द्यावा अशा लोकांना. अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.